परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर 9 कापसी या परिसरात सेवक संमेलन निमित्त एकाच भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू व मार्गदर्शक, मानव धर्माचे संस्थापक आदरणीय महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या लाडक्या श्रीमती वाराणसी आई जुमदेवजी ठुबरीकर उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष व मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजूजी मदनकर साहेब यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे उद्घाटक आदरणीय मंडळाचे संचालक भेंडारकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय देशमुख साहेब, कोषाध्यक्ष आदरणीय उराडेजी, तसेच माजी सचिव व संचालक आदरणीय क्षीरसागर साहेब, तसेच मंडळाचे संचालक आदरणीय पडोळे साहेब, जिकाटे साहेब आणि ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सोनकुसरे काकाजी, राऊत गुरुजी आणि या परिसरातील सर्व मार्गदर्शक आणि मंचकावर बाहेरगावून आलेले सर्व मार्गदर्शक आणि या गटातील वर बाहेरगावून आलेले सर्व आदरणीय सेवक सेविका, बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, आओ कोई भी पंछी, आओ कोई भी धर्मी, सब देव से मंदिर ये हमारा. आम्ही या मंदिरात बसलेले आहोत आणि बाबांनी आम्हाला सुंदर मानव मंदिर तयार करून दिलं आणि हा मानव मंदिर जगाच्या कल्याणासाठी आहे. या मानव मंदिराची स्थापना आमचे महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी केलेली आहे. म्हणून या संपूर्ण कार्यक्रमाचे श्रेय महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना जाते आहे. कारण मानवाने मूर्तीला घडवलं, परंतु महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी सेवकाला व दुःखी कष्टी मानवाला घडवलं. ज्या लोकांनी कर्मभोग केलेला होता, ज्या लोकांचे परिवार उद्ध्वस्त झाले होते, ज्या लोकांच्या घरी खायला ठिकाणा नव्हता, ज्यांच्या घरी भूतबाधा होता, कुष्ठरोग होता, दारूचे व्यसन होतं, अशा लोकांना, दुःखी पीडित लोकांना बाबांनी सुंदर असं अमृतमय जीवन करून दिलं. आम्हाला या भव्य दिव्य सेवक संमेलनमध्ये जर गुणगान गायचे असेल, ज्यांच्या कर्माने आम्ही या मंडपात बसलेले आहोत, आम्ही स्वतःच्या कर्माने इथे बसलेले नाही आहोत. प्रत्येक सेवकांची ग्वाही आहे की बाबांनी आम्हाला सेवक बनवलं म्हणून आम्ही या मंडपामध्ये येऊन बसलो. बाबांनी आम्हाला मानव बनवलं, बाबांनी आम्हाला कर्मभोगाच्या पाशातून काढलं, म्हणून आम्ही या परमेश्वरी कृपेच्या कार्याला आमच्या जीवनाचा अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहोत. मग आम्हाला या दैवी शक्तीचे गुणगान या ठिकाणी गायचे आहे. बाबांनी कष्ट केले, बाबांनी कष्ट केले, बाबांनी 1.25 वर्षाचा त्याग केला, बाबांनी त्रिताल हवन केलं. बाबा जेव्हा परमेश्वर कृपेचे कार्य करायचे तेव्हा मातोश्री वाराणसी यांनी बाबाला मदत केली. मग आम्ही सेविका ज्या आहोत तेच आम्हाला मातोश्री आईनी सांगितलं. बघा, खूप ठिकाणी असे अनुभव घडतात. आताच आमच्या पांडुभाऊंनी सांगितलं की हा मार्ग दारूचं व्यसन पाटी असते दाराला लागलेली नाही का, दारू पिऊन येऊ नये आणि आम्ही दारूवाले आले तर पाणी देत नाही. हा नियमावली बाबांनी देईल तो घेईल हा मार्ग आहे. मग आम्ही आमच्या दाराला दारू पिऊन येऊ नये ही पाटी जेव्हा लावतो, आम्हाला ते सेवक, ते लोक दारू पिणारे सेवक आमच्या घरी चालत नाही. मग आम्हाला अधिकार पण नाही आहे की दारू पिणाऱ्यांच्या घरी जेवण करण्याचा आणि पाणी पिण्याचा, कारण जे आम्ही करत आहोत तेच आम्हाला दुसऱ्यांना द्यायचं आहे. बघा, असे भरपूरसे अनुभव आहे या मार्गात. बाबांनी सांगितलंय की दारू वाल्यांना पाणी किंवा जेवण देऊ नये किंवा त्यांच्याकडे जेवण किंवा पाणी पिऊ नये. बघा, एक अनुभव आहे आमच्या गटातला एका सेवकाचा. त्या सेवकाला मूळव्याध होती आणि मूळव्याध असल्यामुळे त्याची मूळव्याध दूर होत नव्हती. तर बघा, आम्ही सेवक सेवकाला कसं मार्गदर्शन करतो आणि सेवकांनी कधीही चुकीचं मार्गदर्शन कधीही ऐकू नये, कारण आम्हाला शिकण्यालायक आणि आम्ही ते करत आहोत, त्याच्या आम्हाला आरी जायचं नाही. म्हणून हा छोटासा अनुभव सेवकांना सांगतो आहे. बघा, त्या सेवकाला मूळव्याध होती आणि मूळव्याधीचं दुःख दूर होत नव्हतं. तर एका सेवकाने त्या सेवकाला काय मार्गदर्शन केलं माहिती का? अरे म्हणे, मूळव्याध तुझी दुरुस्त होत नाही, तू काय कर म्हणे, एक कप दारू पिऊन टाक म्हणे. आणि आपले बाबा म्हणे खूप दयाळू आहे आणि एक कप दारू पिल्यानंतर एका तासात 3 वेळा माफी मागून घेशील म्हणे, कारण आपण म्हणे चुकलो तर भगवंताला माफी मागतो, बाबा आपल्याला माफ करते. आता सेवकाला वाटलं याचंही खरं आहे, जर माझी बिमारी दुरुस्त होत असेल एक कप दारू प्यायला काय हरकत आहे. सेवकाने पहिल्या दिवशी एक कप दारू प्याला, मूळव्याध दुरुस्त झाली नाही. सेवकाला लालच सुटली, त्याला वाटलं उद्या तरी, म्हणजे आपण जसं औषध घेतो 1 2 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, असं त्या सेवकाला वाटलं की कमीत कमी 3 दिवस पिलो तर माझी बिमारी दूर होईल. दुसऱ्या दिवशी पुन्हा सेवकाने तेच कृत्य केलं, सेवकाची बिमारी दूर झाली नाही. तिसऱ्या दिवशी सेवकाने तेच केलं आणि सेवकांची बिमारी खूप वाढत गेली, त्याच्या मूळव्याध दूर झालं नाही. आणि आम्ही या माईकवर म्हणतो की मार्गदर्शकाची गरज नाही, या मार्गाचा मार्गदर्शक हा केंद्रबिंदू आहे. या मार्गाच्या मार्गदर्शकाने आम्हाला घडवलेलं आहे, त्यांनी सर्व त्यांनी सर्व सेवकांना वेळ दिलेली आहे, पण काही मार्गदर्शक कधी कधी चुकीचं मार्गदर्शन करतात, म्हणून आम्ही कधी कधी सांगतो की चुकीचं मार्गदर्शन ऐकू नका, जे आम्हाला घेण्यालायक आहे ते ऐका. बघा, सेवकाला वाटलं की आता माझी बिमारी दूर होत नाही, आता मी काय करू. तेव्हा कार्य घेण्यास, चूक सोडवण्यास आला, चूक सांगायला तयार नाही, कारण म्हणे या मार्गात तू सुखी झाला आणि पुन्हा तुला बिमारी जी तयार झाली, कुठेतरी तू कर्मभोगी झाला. आणि बघा, चूक सांगितली आणि चूक सांगितल्यानंतर जसं 1.25 लाखी आणि जे बसमध्ये आम्ही प्रवास करत होते बाबाच्या हातीमध्ये, आणि त्यांनी मारुतीच्या मंदिरामध्ये नमस्कार केला, दुसऱ्या सेवकाने बघितला आणि ते बाबाला सांगितलं नाही, चूक लपवली आणि दोघांवरही रिॲक्शन झालं. ही बाबाची कृपा आहे ना, आताही तेच घडत आहे. बाबाच्या हातीमध्ये जेव्हा कुंभारेजी जे सेवक होते बाबाचे, त्यांना पुत्र संतान नव्हती. बाबांनी त्यांना शब्द दिला की तुला पुत्र संतांचा योग येईल, आणि कुणातरी सेविकेच्या माध्यमातून तिने भगवंताला शब्द दिला की मला जो पाळी, मला गर्भावस्थेमध्ये जो त्रास आहे, परमेश्वर हा त्रास माझ्या नाहीसा करा, होणारा अपत्य मी दान देईल, बाबाला दान देईल. बघा, हे बाबाला कसं माहित हो? आणि बघा, हे शब्द बाबाला माहित होते आणि मुलगा बाळ जन्माला आला, बाळावर काही रिॲक्शन झाला आणि तेव्हा ते शब्द त्या शौकीनबाईला आठवले आणि बाबाकडे बाळाला घेऊन गेले. बाबाला सांगितलं की मी ह्या बाळ मी तुम्हाला दान देणार आहे, असे मी शब्द काढले बाबा, मी माझे शब्द सोडवायला आलो. बाबांनी म्हटलं ठीक आहे, हा बाळ तुला द्यावं लागेल, परंतु डोळ्यातून अश्रूच्या धारा निघायला नको. म्हणून बाबांना माहित होतं की कुमारीजी यांना बाळ नाही आहे, त्यांच्या दोन्ही पत्न्यांना बोलवलं, तो बाळ त्या दुसऱ्या पत्नीच्या हातात दिला. बघा, बाळ जसं दिला त्या लेकराला ज्या गरज असते त्याचं पालन पोषण करण्याची, त्या सेविकाला दुधाच्या धारा लागल्या. तोच अनुभव बघा, बाबाच्या हातीमध्ये जे अनुभव घडत होते ते अनुभव आताही घडत आहे. आमच्या गट नंबर 9 मध्ये जो अनुभव बाबाच्या हातीमध्ये घडला तोच अनुभव आमच्या गटामध्ये घडला. बघा, त्या सेविकाला मुलं होते आणि मुलगी नव्हती. त्यांच्या भावाची पत्नी नातेवाईकाचीच आहे, भगवंतात विलीन झाली नाही, ते बाळ दुधावरच होतं. तिला तिच्या भावाने त्या बाळाला दिलं, ती मुलगी होती आणि मुलगी रडत होती रात्रभर, तिला ती बाटलचं दूध पित नव्हती कारण ती आईच्या दुधावरची होती. सेविकाला दया आली, सेविकाने भगवंताला योग मागितलं, हे परमेश्वरा, या बाळाची भूक भागवायची आहे, काहीतरी योग द्या. आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा निघाल्या. म्हणजे जे बाबाच्या हातीमध्ये घडलं ते आताही घडत आहे, मात्र आम्ही कधीच मंथन करत नाही, हे मात्र दुःखाची गोष्ट आहे.
बघा, आम्ही आता यावर्षी लग्न सराई आहे नाही का, खूप लग्न होणार आहे, सेवकांकडे होणार आहे आणि नामी सेवक आहे त्यांच्याकडे होणार आहे. होतं काय, लग्न झाल्यानंतर लगेच 5-6 महिने झाले की सेवकांच्या कंप्लेंटा येतात. सून ऐकत नाही, सून म्हणते सासू ऐकत नाही, कुणी म्हणते सून सोचिट्टे घेत आहे. बघा, आधीच्या काळामध्ये परिवार खूप मोठा राहायचा, 5-5 भावांचा राहायचा, एकत्रीकरण पद्धत होती, तिथे एवढे भांडण नव्हते होत. आता आमच्या आईवडिलांना एक मुलगी असते, एक मुलगा असते किंवा दोन मुले किंवा दोन मुली असतात. आणि आमच्या आईवडिलांना असं वाटते, आईवडिलांना आम्हाला, की आम्ही जे दुःख केलं ते आमच्या लेकरांना मिळावं नाही, सुख मिळावं, म्हणून आम्ही संस्कारामध्ये कमी पडत आहोत. आणि हा प्रकार जेव्हा घडत आहे, अहो आम्ही लेकरांना एज्युकेशनकडे लक्ष देतो. प्रत्येक मातेला माहिती आहे, बाई तू अभ्यास कर, तुला इंजिनियर बनायचं आहे, तुला डॉक्टर बनायचं आहे, तुला सगळं बनायचं आहे. मात्र मुलीला आम्ही संस्कारामध्ये कमी पडत आहोत. मुलांना आम्ही एज्युकेशनकडे खूप लक्ष देत आहोत, परंतु आमच्या जवळ सुद्धा एक डिग्री आहे आणि ती डिग्री आहे संस्काराची. ही संस्काराची डिग्री आम्हाला आता उपयोगात आणायची आहे. प्रत्येकाच्या घरी तेच क्रिया सुरू आहे की माझी सून ऐकत नाही किंवा सासू म्हणते की सून म्हणते माझी सासू ऐकत नाही. पण प्रत्येक आईने स्वतःच्या मुलीला फक्त संस्कार जे द्यायचे आहे परिवारामध्ये, ती जेव्हा वयात येते, लहान होते, 10 वर्षाची 11 वर्षाची, तिला तुम्ही आपलं करा, मैत्रीण करा, हळूहळू तिला कामाला लावा, तिला घरात येणाऱ्या पाहुण्यांना पाणी द्यायला लावा, कपभर चाय द्यायला लावा, तिला अंगण झाडायला लावा, थोडी मोठी झाली की तिला स्वयंपाक करण्यात तयार करा. बघा, ज्या सेविकांच्या सुना सासरी येतात, जेव्हा सासूची अपेक्षा असते की माझ्या सुनेने स्वयंपाक करावं, भांडे घासावे, तर सुनेकडून काय उत्तर मिळते माहिती का? मी आधीच सांगितलं होतं म्हणते मला भांडे घासता येत नाही, तुम्ही मोलकरीण ठेवा म्हणते. मी आधीच म्हटलेलं होतं की मला स्वयंपाक करता येत नाही, मी स्वयंपाक करू शकत नाही. त्या सासूला खूप विचार येतो आणि मग तिथून वादविवाद तयार होते. जर हे संस्कार प्रत्येक आईने आपल्या मुलीला दिला तर सासवा सुनाचा भेद हा या समाजातून नाहीसा होईल. आणि जे प्रकरण वाढलेलं आहे की आम्ही आई वडील जेव्हा मुलांकडून मुलीला आम्ही काय करतो, थोडा काही कमी जास्त असलं की मुलीला आम्ही कड घेतो. हे करू नका, कारण आपली मुलगी या दैवी शक्तीला घेऊन सासरी गेलेली आहे. म्हणून आम्ही जे संस्कार दिलेले आहे त्या संस्काराबरोबर या दैवी शक्तीचे संस्कार सुद्धा ती सासरी गेलेली आहे. कमीत कमी समाजाने म्हणावं की या मार्गातल्या सेविकांची मुलगी जिला सून म्हणून आणलेली आहे, खरंच या मार्गातल्या सेविकांना संस्कार चांगले आहे. जे आम्हाला आईने संस्कार दिले ते संस्कार आम्हाला प्रत्येक आईला द्यायचे आहे. इथे आमची कमतरता आहे आणि ह्या कमतरता भरून काढण्याकरता जसं तुम्ही डिग्र्या करता मुलींना प्राधान्य देता, ती डिग्री आम्हाला संस्काराची सुद्धा आमची डिग्री आहे, ती गहाण ठेवलेली आहे. ती गहाण ठेवलेली डिग्रीला समोर आणा आणि तुमच्या लेकरांना तुम्ही घडवावं. हे प्रकार आमचे उघडकीस येणार नाही. आणि सांगण्याचे तात्पर्य की आम्हाला बाबांनी सेवक बनवलं आणि मेन म्हणजे भगवान कोण, कोणी घडवलं? आता एवढं मोठं अयोध्येचं मंदिर, तिथे जी मूर्ती बनवली आहे ती मूर्ती कोणी तयार केली हो? रामाची मूर्ती जी आहे त्या दगडाला आकार दिला आणि आकार देऊन त्या अयोध्यामध्ये बसवली. आम्ही 10-10, 20-20 हजार रुपये खर्च करून त्या मंदिराला मध्ये दर्शन घ्यायला जातो, परंतु ज्या मूर्तिकाराने विचारामध्ये परिवर्तन केलं आणि त्याने एक विचार आणला की मला ही मूर्ती तयार करून या अयोध्येच्या मंदिरामध्ये ठेवायची आहे, तो मूर्तिकार मेन आहे. आम्ही त्याची पूजा करतो का हो? तसंच आम्ही ड्युटीवर जातो, आमचा जो मालक असते त्यांनी आम्हाला कमी जास्त बोललं तर आम्ही त्याचं ऐकतो, परंतु जेव्हा आमचे आई वडील आम्हाला जन्म देतात, आम्हाला लहानाचं मोठं करतात आणि आई वडिलांनी समजा मुलांना एखादी छोटीशी किंवा काही म्हटलं तर आमच्या लेकरांना राग येतो. मात्र ड्युटीवर किंवा सर्व्हिसवर जाताना तिथे आम्हाला कोणी काही बोलेल, मालकाला माहित आहे जर मी याचं ऐकलं नाही तर आम्हाला कामावरून काढेल, परंतु मी आई वडिलाचं ऐकलं नाही, जरी एक तास आईने मला जेवण नाही दिलं तर दुसऱ्या तासामध्ये माझी आई मला जेवण देईल हे आम्हाला माहित असते. म्हणून आपल्याला मर्यादा ठेवायची आहे. जसं आम्ही बाहेर मर्यादा ठेवतो तसंच आमच्या परिवाराला आम्हाला लक्ष देऊन या मार्गाची शिकवण तेच आहे. आज आम्ही आमच्या आई वडिलांची मर्यादा ठेवू, उद्या आम्ही वडील बनणार आहोत, उद्या आम्ही कुणाची तरी मुलगी आहोत, उद्या आम्ही सून बनणार आहोत, सून बनल्यावर आम्ही पण कुणाची तरी सासू बनणार आहोत. तर हे समाज चालणार नाही. जसं आमच्या जीवनाचे जे उद्देश आहेत तो फिरत राहते, कर्म आमचे फिरत राहते, जी पृथ्वी फिरते ना तसेच आमचे कर्म फिरत राहते. जसं जन्माला येण्याची वेळ तारीख आम्हाला माहित असते, परंतु मृत्यूची तारीख कुणाला माहित नसते. म्हणून आम्हाला आमचे वेळ, आमच्या घरामध्ये कोणता अनुभव केव्हा घडेल हे आम्हाला कुणालाही माहित नाही. म्हणून या मार्गामध्ये आम्हाला अहंकाराचे विसर्जन करायचं आहे. आम्ही या मार्गाचे भगवान नाही आहोत हो, आम्ही सेवक बनलो म्हणून सर्वे सर्वा नाही आहोत. आणि आम्ही या माईकवर म्हणतो की मी मी मी, या मीला आम्हाला काय करायचं आहे, विसर्जन करायचं आहे. आणि या ठेक बसलेल्या सर्व सेवक सेवकांचा आदर सन्मान मर्यादा, आम्ही फक्त माईकवर एकमेकांना याच्या का यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मी असं केलं, त्यांनी असं म्हटलं. आता या कार्यक्रमाचे आयोजक म्हटले असेल की हा कार्यक्रम आपण नंतर घेऊ, कारण वाटते की कोणती वाडी येऊ ना. आता आमच्या गटामध्ये 2 मार्चला कार्यक्रम होता. मार्ग आहे जीवनाचा उदो उदो करण्याचा मार्ग आहे, जीवनाला आम्हाला चांगले संस्कार देण्याचा मार्ग आहे. आमचे जीवन बाबांनी अमृतमय केलेलं आहे, म्हणून याला तुम्ही अंधारात ठेवू नका, उजेडात आणा. आणि या माईकवर बोलताना हा ध्वनीचा आवाज संपूर्ण जेवढे जिथे जिथे माईक ज्या ज्या दिशेने लागलेला आहे त्या त्या दिशेने या ध्वनीचा आवाज जातो आणि ही हवारूपी शक्ती या दैवी शक्तीला टच होते आणि शब्दाचा पुरवठा ती दैवी शक्ती करते. म्हणून बोलताना कमीत कमी जिभेवर ताबा द्या आणि कोणी कोणाची अवहेलना करू नका. आणि सगळ्यांना बाबांनी जसं बाबाला किती लोकांनी तरी विरोध केला होता, परंतु बाबा सेवकाला म्हणायचे की म्हणू नका, काही होणार नाही. कारण जे चांगले लोक असतात ना, परमेश्वर मंदिरात आहे हे आम्हाला माहित आहे. पण तो भगवान म्हणतो का, तू या जातीची आहे, तू त्या जातीची आहे, तू तुच्छ आहे, तू माझ्या मंदिरात येऊ नको? परमेश्वराने कधी तिरस्कार केला का हो? पण या ठिकाणी आमचा तिरस्कार केला जातो, आम्हाला वाईट शब्दाचा उपयोग केला जातो, आम्हाला कुत्र्याची उपमा मिळते, आम्हाला खीराची उपमा मिळते, आम्हाला हत्तीची उपमा मिळते. ही उपमा आम्हाला मिळतोय, याच्यासाठी आम्ही मार्गाशी जुळलो. आम्ही कोणाचे खाऊन पिऊन दबेल नाही हो. आम्ही प्रत्येक जण श्रीमंत झालेले आहोत मार्गात आलो तर. आम्हाला कोणी दान दिलेलं नाही, आम्हाला आमच्या घर कोणी चालवलेलं नाही, म्हणून कुणालाही अधिकार नाही. अधिकार असेल तर महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना आहे. म्हणून या अधिकाराच्या छायेखाली राहून कार्य करा, कर्म करा. कुणी असो, तुम्हाला अधिकार दिला, तुम्हाला आम्ही चांगलं स्थान दिलं, आम्ही दिलं ना हो. आम्ही दिलं नसतं तर कुठून आलं असतो? आम्ही मदत केली ना, हे विसरलो. ठीक आहे ना, आम्ही आमच्या कर्मापासून खुर्च्यांवर बसलो, परंतु तुम्हाला समोर कोणी आणलं याचा आम्ही कधी भान ठेवलेला आहे? पण ही अहंकार परमेश्वर आहे, कधी ना कधी तो परमेश्वर खाली पाडणार आहे. म्हणून अहंकाराचे विसर्जन करा. मी करण्याचा प्रयत्न करेल. आजच्या प्रसंगी मी एवढंच बोलून मी माझी रजा घेतो. आणि माझ्या बोलण्यामध्ये कुठे चुका झाल्या असेल, मी जसं माझ्या घरी माझ्याकडून चुका झाल्या, मी माझ्या पतिदेवाला, माझ्या परिवारात माफी मागते. त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा एवढ्या लोकांच्या समोर माझ्याकडून कुणाची अवहेलना झाली असेल, मन दुखलं असेल, मी परमेश्वराला आणि भगवंताला आणि इथे बसलेल्या ज्यांचे ज्यांचे मन दुखलं त्यांना मी क्षमा मागते आणि माझ्या शब्दाला विराम देते. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद पडोळे बाई.